महाराष्ट्रामध्ये भीषण दुष्काळ असताना पंतप्रधान कात्री घेऊन येतात आणि नुसते नारळ फोडत चाललेले आहेत. योजना कधी होतील माहिती नाही, मात्र माझ्या दुष्काळग्रस्त महाराष्ट्र तुम्ही करणार काय असं म्हणत उद्धव ठाकरेंनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या दौऱ्यावर टीका केली. शिवाय शेतकऱ्यांची कर्जमाफी, वीज जोडणी, उज्ज्वला गॅस आणि पीक विमा या योजनांवर देखील उद्धव ठाकरे यांनी टीकास्त्र सोडले.
तो सरकारी यंत्रणेचा सुस्त पडलेला अजगर ढोसण्यासाठी मी फिरतोय. हा अजगर सुस्त पडलेला आहे. या यंत्रणेला तुमच्या सुखादुखाशी काही देणं घेणं नाहीये. शेतकरी जगला काय, शेतकरी मेला काय, मला मतं दिली पाहिजेत तेवढ्यावरती मी खुश आहे. बाकी शेतकऱ्याचं काही होऊ देणार नाहीये. ही अवलाद शिवसेनेची नाहीये, अजिबात नाही. आणि म्हणून मी पंढरपूरच्या सभेत बोललो होतो की जी काही युतीची चर्चा चालली आहे पेपरमधनं, आमच्याकडे नाही, तेव्हा मी चिडून बोललो होतो, तेच परत बोलतोय. युतीची चर्चा गेली खड्ड्यात, पहिले माझ्या शेतकऱ्याचं काय करते ते बोला. माझ्या जलाशय आटलेत, विहिरी कोरड्या ठाक पडल्यात, विहिरीला पाणी नाही, पण माझ्या शेतकऱ्याच्या डोळ्यामध्ये पाणी आहे. किती काळ हे पाणी घेऊन आणि त्या पाण्याचं राजकारण मी करत फिरायचं? दुष्काळ सदृश्य आणि हे सगळे शब्दाचे खेळ तुम्ही करून झाल्यानंतर ते काय केंद्रीय पथक एक आलं. आज केंद्राचे सर्वोच्च आपले प्रधानमंत्री पलीकडे सोलापूरमध्ये आत्ता मी बोलतोय, माझ्यासोबत ते तिकडे भाषण देत असतील. केंद्रीय पथक येऊन गेलं, एक दीड दोन महिना झाला, काय तुमच्या हातामध्ये काय पडलं? केंद्रीय पथक येऊन गेलं, हातात काय आली का मदत? मग पथकाने केलं काय? काय लेझिम पथक होतं का बेंजो पथक होतं? हे पथकं आमच्याकडे सुद्धा आहे. अरे गाजर सुद्धा मी म्हणतोय, गाजर सुद्धा वाटण्याची ऐपत असावी लागते, कुवत असावी लागते. यांची गाजर नुसती दाखवतायत, वाटण्याची सुद्धा हिंमत नाही. गाजर तरी वाटा, दाखवता काय? मग एक तो जोक सांगतात ना, एक जत्रा भरलेली असते आणि त्याच्यामध्ये पाटी असते, चार आण्यामध्ये दुधी हलवा, माहितीये ना? सगळे लोक जातात, चार चार आणे देतात आणि बाहेरून आल्यानंतर लोक जे असे चिडून येतात, शिव्या देत की म्हणले काय फसवलं फसवलं, कुठे तो आयोजक, कुठे तो आयोजकाला आणतात पकडून. तुला काय मी फसवलं? तुला पाटी काय लिहिलेस? तुला वाचा ना पाटी काय लिहिले, तुला पाटी लिहिले ना चार आण्यात दुरी हलवा, तो लिहिले ना, मग आमचे चार आणे दिले, दुरी हलवा कुठे? अहो तुम्ही आतमध्ये गेल्यानंतर दुरी होता की नव्हता? मग तो नुसता हलवायचा होता, द्यायचा कुठे होता? तसा यांचा गाजर हलवा आहे. गाजर दाखवतायत पण गाजरही देत नाही. आज केंद्राचे सर्वोच्च आपले प्रधानमंत्री पलीकडे सोलापूरमध्ये आत्ता मी बोलतोय, माझ्यासोबत ते तिकडे भाषण देत असतील. केंद्रीय पथक येऊन गेलं, एक दीड दोन महिना झाला, काय तुमच्या हातामध्ये काय पडलं? केंद्रीय पथक येऊन गेलं, हातात काय आली का मदत? मग पथकाने केलं काय? नाही तर नुसती कोरडी भाषणं आणि कोरड्या घोषणा देऊन काय होत नाही, हांडे भरत नाहीत. नुसत्या मी घोषणा केल्या की मी तुम्हाला काय स्वस्तामध्ये घर देईन, मिळते का घर असं? मोठे मोठे तुमच्याकडे मी जलाशय बांधून देईन, तुम्ही म्हणाल ते जाऊ दे रे, उद्याचं उद्या, आता माझा हंडा कोरडा आहे, त्याच्यामध्ये पाणी कसं टाकतो ते बोल.